नेरळ गावातील खांडामध्ये विजेचा धक्का लागून 6 वर्षीय मुलीचा मृत्यू. नेरळ गावातील खांडा भागातील टिवाले हॉटेलच्या बाजूला असलेल्या सरबताच्या गाडीला हात लागला आणि त्यात 6 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. आपल्या आई-वडिलांसह आईस्क्रीम खात असताना बाजूला असलेल्या सरबताच्या गाडीला टेकल्यावर विजेचा प्रवाह सुरू असल्याने त्या धक्क्यात 6 वर्षीय रायमीन रफिक खान ही मुलगी मृत झाली. कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्यावर खांडा गावच्या हद्दीत असलेल्या टिवाळे हॉटेलच्या बाजूला रात्री आईस्क्रीम आणि सरबताची गाडी लागलेली असते. त्या गाडीवर आईस्क्रीम खाण्यासाठी नेरळ पूर्व भागातील साई मंदिर बोपेले येथे राहणारे रफिक खान हे आपल्या कुटुंबासह 20 नोव्हेंबरच्या रात्री 9:30 वाजता गेले होते. त्यावेळी आईस्क्रीमच्या गाडीवरील आईस्क्रीमचे कोण हातात घेऊन रफिक खान यांचे कुटुंब आईस्क्रीम खात उभे होते. त्या आईस्क्रीम गाडीच्या बाजूला सरबताची गाडी होती. रायमीन ही 6 वर्षाची मुलगी आईस्क्रीम खात असताना तिचा हात त्या सरबताच्या गाडीला लागला. गाडीवरील सर्व साहित्य रात्रीची वेळ असल्याने बंद होते. मात्र त्या सरबताच्या गाडीमधील असलेले शीतपेय यांच्यासोबत फ्रीज याचा वीज प्रवाह रात्री देखील सुरू होता. त्या वीज प्रवाहाचा धक्का 6 वर्षीय मुलीच्या हाताला बसला आणि रायमीन रफिक खान ही त्या सरबताच्या गाडीला चिटकून बसली. त्यानंतर परवीन खान हिला स्थानिक रहिवासी आणि पालकांनी खेचून काढली. त्यानंतर रफिक खान यांनी आपल्या मुलीला त्या अवस्थेत डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी रायमीन रफिक खान हिचा मृत्यू झाला असल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर पालक रफिक खान यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे जाऊन रायमीन हिच्या मृत्यू सरबताची गाडी जबाबदार असल्याची तक्रार केली. घटनेची माहिती मिळताच प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी घटनास्थळी भेट दिली. तर या घटनेची नोंद नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू अशी केली आहे. या गुन्ह्याची नोंद पोलीस ठाणे येथे 45/2024 नुसार BNSS कलम 194 नुसार गुन्ह्याची नोंद केली असून मयत रायमीन रफिक खान हिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावर गुन्ह्याबद्दल पुढील कारवाई केली जाणार आहे. आज सकाळी नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून रायमीन रफिक खान हिचा मृतदेह त्यांच्या पालकांकडे देण्यात आला.